पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा युवासेना प्रमुख आदित्य साहेब ठाकरे यांचा जय भवानी जय शिवाजी मला आवाज जय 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 भवानी जय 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 शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अकोले ग्रामीण रुग्णालयात अकोले शिवसेना पक्षाच्या वतीनं रुग्णांना फळे वाटून वाढदिवस साजरा केला महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा उद्धव साहेब विराजमान होवो व त्यांना दीर्घायुष्य लाभो असे मत यावेळी शिवसैनिकांनी व्यक्त केले या प्रसंगी ज्येष्ठ नेते मधुकर तळपाडे जिल्हा उपप्रमुख महेशराव नवले जगदीश चौधरी माधवराव तिटमे प्रदीप हसे नगरसेवक नवनाथ शेटे प्रमोद मंडिक नितीन नाईकवाडी संदीप डोंगरे संतोष मुर्तडक स्वप्नील एखंडे संदेश वाळुंज आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते अकोले टाइम्स साठी अमोल शिर्के अकोले जय महाराष्ट्र आज आदरणीय माजी मुख्यमंत्री आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वाढदिवस त्यानिमित्त अकोले तालुका शिवसेना पदाधिकारी व सर्व शिवसे शिवसैनिक यांच्या वतीनं आज या हॉस्पिटलमध्ये सर्व पेशंट्सना फळ वाटप बिस्किट वाटप हा कार्यक्रम करण्यात आला याचा मोठ्या संख्येनं या सर्व पेशंट्सनी लाभ घेतला आणि या निमित्त अकोले तालुका शिवसेना सर्व पदाधिकारी युवासेना महिला आघाडी या सर्वांच्या वतीनं आदरणीय उद्धव साहेब यांना वाढद वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य देवो अशी प्रार्थना करतो थांबतो शिवसेना प्रमुख शिवसेना <coughs> पक्षप्रमुख श्रीमान उद्धव साहेब ठाकरे यांचा वाढदिवस या वाढदिवसानिमित्त अकोले तालुका शिवसैनिकांच्या वतीने तमाम शिवसैनिकांच्या वतीने उद्धव साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी आज अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व रुग्णांना फळ वाटप बिस्किट वाटप करण्यात आले हे करण्याचं कारण असं की महाराष्ट्राचं भलं होत असताना महाराष्ट्राच्या अग्रस्थानी मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा उद्धवसाहेब ठाकरे विराजमान व्हावेत जनतेचा आशीर्वाद मिळावा त्यासाठी हे आज उद्धवसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेण्यात आले उद्धवसाहेबांना उत्तम आरोग्य लाभो महाराष्ट्रात नेतृत्व करताना त्यांच्या हातून जे जे काही मागील दोन मुख्यमंत्री असताना जी कामं झाली आणि जी कामं बाकी आहेत अपूर्ण आहेत ती पूर्ण होऊन महाराष्ट्रातला शेतकरी सुखी होऊ यासाठी आम्ही उद्धव साहेबांना शुभेच्छा देतो धन्यवाद आज महाराष्ट्राच्या सगळ्या लोक ना नागरिकांच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाचा क्षण आहे कारण महाराष्ट्राचे कर्तव्यगार मुख्यमंत्री आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा हा वाढदिवस त्यामुळे आपण तालुका शिवसेनेच्या युवासेनेच्या शसेनेच्या महिला घडीच्या वतीनं या ठिकाणी अकोला ग्रामीण रुग्णालयामध्ये फळ आठवण्याचा कार्यक्रम का या ठिकाणी संपन्न झाला त्यामध्ये उत्पूर्त सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेत त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो महाराष्ट्राचे कर्तव्य मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे गेल्या अनेक वर्षापासून या महाराष्ट्राची जनतेची सेवा करत आहेत आणि हयात अगदी कोरोनाच्या काळामध्ये ज्यांनी स्वतःचा जीव डोक्यात घालून माझे कुटुंब माझी जबाबदारी ही संकल्पना महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये रुजवली आणि आपल्या सर्वांचे ज्यांनी प्राण वाचवले त्या प्राण वाचवणाऱ्या परमेश्वराला उदंड आयुष्य मिळावं आणि म्हणून त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्तानं गोरगरीब दिनदलित जे काही पेशंट आहेत ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांची फळं वाटप त्या ठिकाणी बिस्किट वाटप या निमित्ताने करून त्यांच्या आयुष्यासाठी परमेश्वराकडं आम्ही साकडं घातलेलं आहे की आमच्या पक्षप्रमुखांना या महाराष्ट्रामध्ये काय आता जे जुलमी सरकार आहे जे शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसलेलं आहे त्यांनी आजगरा हा आपल्या सर्वांच्या मान्यजाचा विळखा बसलेला आहे ते सरकार उलटून टाकण्यासाठी आई जगदंबा आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांना निरोगी आणि निरामय आयुष्य देवो अशा प्रकारच्या प्रार्थना आम्ही अगस्टी महाराजांच्या चरणी आणि आई जग त्यांनी केलेल्या आहेत परमेश्वर निश्चितपणे उद्धवसाहेब ठाकरे यांना निरोगी आणि निरामय आयुष्य देईल या निमित्ताने एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे पक्षप्रमुख मान्य उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं अकोले तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं एक सामाजिक उपक्रम ज्याप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं सा, आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण ह्या भक्तीप्रमाणे आज अकोले तालुक्यात त्यांचा वाढदिवस या ठिकाणी अकोले ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना गोरगरीब रुग्णांना फळे व बिस्किट वाटप वाटप करून या ठिकाणी सामाजिक बांधिलकीचे दर्शन अकोले तालुका शिवसेनेच्या या ठिकाणी सर्व शिवसेनेच्या नेत्यांनी ने प्रमुख कार्यकर्त्यांनी ने, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी दाखवलं त्याबद्दल प्रथम त्यांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी जे मीडियावाले आहे इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया यांचासुद्धा या ठिकाणी त्यांनी हा उपक्रम समाजापर्यंत नेण्याचं काम खऱ्या अर्थाने करण्याचं काम त्यांनी चौथा स्तंभ म्हणून केलंय त्यांचा सुद्धा तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करू आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मुख्यमंत्री म्हणून शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना हार्दिक शुभेच्छा थांबतो सत्तावीस जुलै शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पोटी जन्म घेतलेल्या महाराष्ट्र राज्याचं सक्षम नेतृत्व केलेल्या माजी मुख्यमंत्री आणि ज्यांनी महाराष्ट्राला कुटुंब म्हणून सांभाळलं तर जागतिक महामारीमध्ये जेव्हा कोरोनाची महामारी आली त्या काळात एक अत्यंत का चांगल्या पद्धतीने महाराष्ट्राला ज्यांनी या मोठ्या संकटातून बाहेर काढलं म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अकोले तालुक्यातील सर्व शिवसैनिकांच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांच्या युवा सेना महिला आघाडी या सर्वांच्या वतीनं ग्रामीण रुग्णालयच का निवडलं तर ग्रा रुग्णालयात खरं तर अनेक रुग्ण येत असतात गोरगरीब लोक येत असतात आणि त्या रुग्णांची सेवा केली जावी त्यांना काहीतरी आधार देण्यात द्यावा म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी फळं असतील लाडू असतील बिस्किट असतील यांचं वाटप करून आदरणीय उद्धवसाहेबांप्रती या ठिकाणी निष्ठा व्यक्त केलेल्या आहेत मी आदरणीय पक्षप्रमुखांना दीर्घायुष्य लाभो त्यांच्या हातून पुन्हा एकदा महाराष्ट्राची सेवा घालण्यासाठी त्यांना पुन्हा एकदा मंत्री मुख्यमंत्रीपद मिळू अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो कनाकनात महाराष्ट्राच्या मनामनात महाराष्ट्राचं स्वाभिमानी आणि सुसंस्कृत राजकारणी उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज जन्मदिवस आहे आणि अकोले तालुका शिवसेनेच्या वतीनं अकोले तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाला खऱ्या अर्थानं फळ वाटपाचा कार्यक्रम या या ठिकाणी होतोय यामध्ये मान्य तळपाडे साहेब महेशराव नवले माधुराजे तिटमे नवनाथ शेटे प्रदीप आशे सर्वच जण सर्व पदाधिकारी सर्वच जण या ठिकाणी उपस्थित आहे नितीन नायकवाडी संतोष मुतडकजे सर्व विभाग प्रमुख शाखा खरं खरंतर दोन वर्षापूर्वी कोरोनाची महामारी आली आणि महाराष्ट्राला हाताच्या फोडाप्रमाणे उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राला सांभाळलं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी खूप काही काम त्यांनी खरं तर केलं महाराष्ट्राचा स्वाभिमान आण बाण शान आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं राज राजकारण एक सुसंस्कृत नेता म्हणून आपण त्यांच्याकडं बघतो आणि म्हणून त्यांचं त्यांचं हे जन्मदिवसाच्या निमित्तानं रुग्णांना फळवाटप देऊन त्या ठिकाणी त्या रुग्णांबद्दलसुद्धा मनोकामना अकोला तालुका या ठिकाणी पूर्ण करते विशेषतः महाराष्ट्रामध्ये शिवसेनेनं रक्त मोहीम त्या ठिकाणी चालवली आणि अनेक आपत्कालीन परिस्थितीमध्ये वर्ल्ड बुक रेकॉर्डमध्ये सुद्धा रक्त मोहिमेची आजही नोंद आहे आणि म्हणून आपत्कालीन परिस्थितीमध्ये या अकोले तालुक्यात सुद्धा महामारी असो कोणतंही संकट असो या अकोले तालुक्यातला शिवसैनिक आपापल्या फील्डवर राहून चांगलं काम करतोय मला वाटतं ते सर्व विचार मान्य उद्धवसाहेब ठाकरेंचेच आहेत आणि म्हणून उद्धव साहेबांना चांगलं असं आरोग्य लाभो अशीच सुयेश प्रार्थना या निमित्तानं करतो अकोला तालुक्याच्या शिवसेनेच्या तमाम पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी उपस्थित झाले आणि रुग्णांना फळवाटपाचा कार्यक्रम घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आज अकोले तालुका शिव सेनेच्या वतीनं हा जो फळवाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे त्याला निमित्त आहे माननीय ह्या जनतेच्या गळ्यातील ताई माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा हा वाढदिवस आहे अकोले तालुक्यातील सर्व शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मोठ्या उत्साहानं इथं पेशंटला फळवाटप करून आणि उद्धव साहेबांना दीर्घ आयुष्य मागून आम्ही या फळवाटपाचा कार्यक्रम केलेला आहे परमेश्वरानं उद्धव साहेबांना या समाजाच्या या जनतेच्या महाराष्ट्राच्या कल्याणासाठी दीर्घ आयुष्य देव अशी मी परमेश्वर विनंती करतो त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो जय जय हिंद साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन ट्रॅक प्युमा ओकले वेलॉसिटी सी के रेबर आयडी बोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाइल, झाइस प्राइम ब्रॉन्जर यश बॉश एंड लॉन्ग जॉनसन एंड जॉनसन अल्कॉन आदि कंपनिया फ्रेम सन ग्लासेस लेंसेस व कॉन्टैक्ट लेंसेस योग्य दर उपलब्ध तसेज टाइटन कंपनी लेंसेस से एकमेव एक अधिकृत विक्रेते आता अकोल्यात प्रथमच ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑक्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी काचबिंदू अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन द्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकिमीटरद्वारे भूकुळाची जाणी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे मोजमाप करणे आधी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव एक चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी साठी आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी ती साडे दहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव